नमस्कार, मी अभिनेता भटू हरिभाऊ चौधरी तथा प्रहार सेवक. आमचं दिव्यांगांचं कलाकारांचं दैवत आदरणीय श्री बच्चूभाऊ कडू यांचा काल दिनांक 9 तारखेला छत्रपती संभाजीनगर येथे आक्रोश मोर्चाचं आयोजन करण्यात आलेलं होतं. संपूर्ण महाराष्ट्र राज्यातून दिव्यांग, दिव्यांग म्हणजे ज्यांचे दोन्ही हात नाहीत, दोन्ही पाय नाहीत, काहींना ऐकू येत नाही, काही 100% अंध आहेत, काही 40% अंध आहेत, काही खूप वयस्कर आहेत, काही मतिमंद आहेत, काही गतिमंद आहेत. अशी संपूर्ण दिव्यांगांची माणसं महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून छत्रपती संभाजीनगर या ठिकाणी आदरणीय बच्चू साहेबांच्या विनंतीवरून त्या ठिकाणी जमा झाले होते. लाखोचा जनसमुदाय त्या ठिकाणी दिसत होता. संपूर्णतः विभागीय आयुक्त कार्यालयावर मोठा मोर्चा नेण्यात आला. न भूतो न भविष्यतो अशा पद्धतीने या मोर्चाचं स्वरूप होतं. खूप कष्ट करून आमचे दिव्यांग बांधव त्या तिथपर्यंत पोहोचले होते. बसस्टँडला उतरणे काय, तिथून ऑटो करणे किंवा एक सामान्य माणसाला जे करावं लागतं त्यापेक्षा दिव्यांगांना खूप त्रास होतात, यातना होतात. त्यांचा एक सहकारी देखील सोबत असतो, परंतु त्यांच्या मनात जिद्द होती, आदरणीय बच्चूभाऊंसोबत राहायचं, बच्चूभाऊंसोबत आपण जायचं आणि आपला आक्रोश हा शासनापर्यंत पोहोचवायचा, ही एक भूमिका या ठिकाणी होती. खूप मोठ्या प्रमाणावर त्या ठिकाणी क्राऊड जमलेला होता. अनेक दिव्यांग होते. बिचारे बिचारे म्हणणं त्यांचं चुकीचं आहे खरं म्हणजे, परंतु ह्या दिव्यांगांची अतिशय भयानक अवस्था असताना देखील मोठ्या उत्साहाने ते या ठिकाणी जमा झाले होते. आणि आज संपूर्ण महाराष्ट्रात काय, मी तर म्हणतो संपूर्ण भारतात या पद्धतीने दिव्यांगांचा मोर्चा याआधी निघाला असेल असं मला तरी वाटत नाही. आणि एवढा मोठा हा दिव्यांग मोर्चा भर पावसात संपूर्ण जी काही दिव्यांग बांधव होती, शेतमजूर होते, शेतकरी होते, कष्टकरी होते, आमच्यासारखे चित्रपट क्षेत्रातले कलावंत तथा आम्ही पण दिव्यांग आहोत, असे अनेक मंडळी या ठिकाणी होती. परंतु पाऊस एवढा जोरात चालू असताना देखील कोणीही विचलित झालं नाही. जिथं धडधाकट माणूससुद्धा पावसामुळे निघून जाईल किंवा एवढ्या लांब जाण्याचा कंटाळा करेल, तिथं आमचा दिव्यांग बांधव अगदी हिंमत करून पार गडचिरोलीपासून, गोंदियापासून लोकं आले होते हो. आणि एवढा मोठा आक्रोश मोर्चा निघाला, भर पावसात निघाला, मजल दरमजल पोहोचलो. आणि आज खंत एका गोष्टीची वाटते की ज्या पद्धतीने न भूतो न भविष्यतो असा हा मोर्चा निघाला, तर त्याला व्यापक प्रसिद्धी देण्याचं काम लोकशाहीच्या या चौथ्या खांबावर दिलेलं आहे. परंतु अतिशय दुर्दैवाने मला हे सांगावंसं वाटतं, काही पत्रकारांनी, काही वृत्तपत्रांनी या गोष्टीला पहिल्या पानावर स्थान दिलं, परंतु दैनिक लोकमतसारखं वृत्तपत्र जो धुळे शहराची मी आज आवृत्ती बघितली तर त्या ठिकाणी इतर अनावश्यक बातम्यांना पहिल्या पानांवर स्थान दिलं गेलं आणि ही एवढी मोठी न्यूज, दिव्यांगांचा एवढा मोठा मोर्चा, आक्रोश मोर्चा, ज्याचं कव्हरेज ड्रोनसुद्धा टिपू शकत नव्हता, त्याची एवढी व्यापकता होती आणि त्याला फक्त एक फोटो आणि त्याखाली कॅप्शन देऊन संपवला हा विषय. लोकशाहीच्या या चौथ्या स्तंभाकडनं अशी अपेक्षा नव्हती. अहो, ही दिव्यांग माणसं काय मागत होती बरं त्यांच्याकडे? हक्क मागत होती, तोही न्याय हक्क, आणि त्यासाठी एकवटली होती ती आदरणीय बच्चू कडूंच्या समर्थनार्थ. आपण जर एक छान मोठी बातमी लावली असती तर आमच्या प्रश्नाला कुठेतरी अजून एक व्यापकता आली असती. परंतु मीडियातील काही लोकांनी खरंच या मोर्चावर कव्हरेज दिलेलं नाही आहे, त्याबद्दल प्रचंड नाराजी आम्ही दिव्यांग कलावंत आहोत, दिव्यांग लोक आहोत, आमच्यात ती आलेली आहे. आणि लोकशाहीच्या या चौथ्या स्तंभाला विनंती आहे की आपण दिव्यांग लोकांशी काय नाराजी बाळगून आहात, का म्हणून आपण आमच्या एवढ्या मोठ्या मोर्चाचे कव्हरेज दिले नाहीत? माझी विनंती आहे सर्व पत्रकारांना, मीडियाला की कृपया आता पुढचा मोर्चा जो आमचा मुंबईत असणार आहे त्यावेळी तरी किमान ही चूक करू नका. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय प्रहार.